मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की रणदिवे घराण्याचे दागिने मिळाल्यामुळे जानकी आणि आईंना खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात तिथे पोलीसही आलेले असतात. पोलीस विचारू लागतात की तुम्हाला तुमचे दागिने मिळाले का? तिथे ऋषिकेशसुद्धा पोहोचलेला असतो. जानकी घडला सर्व प्रकार सांगू लागते. सारंग आणि ऐश्वर्या लांबूनच हे पाहत असतात. तेव्हा पोलीस कॉन्स्टेबलला सांगतात की तुम्ही आता लवकरात लवकर हे कुंडी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवून द्या, जेणेकरून त्या कुंडीवरती ज्याने दागिने चोरी केलेले आहे त्याचे फिंगरप्रिंट्स आलेले असतील. तेव्हा हे ऐकून सारंग पुरता घाबरतो आणि ऐश्वर्याला सांगू लागतो की आता तुम्ही पकडले जाल, तुम्ही चोरी केली आहे हे उघड होईल. त्यावर ऐश्वर्या सारंगला ओरडते आणि म्हणते, मी अशा बेसिक चुका करत नाही, मी चोरी करतेवेळी ग्लोव्ज घातलेले होते. तर इकडे जानकी सांगू लागते की ही कुंडी जी आहे ती आमच्याच घरची आहे, कारण अशा कुंड्या आम्हीच आणलेल्या होत्या, मला चांगलं आठवतंय. त्यावरती पोलीस शंका व्यक्त करतात की म्हणजे चोराने दागिने चोरी करून या कुंडीमध्ये लपवून ठेवलेले असणार आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो की हा चोर कोणी जरी असला तरी तुम्ही एकदा मला नक्की डोळ्यासमोर आणून उभा करा, मला बघायचंच आहे की नेमके हे दागिने कोणी चोरी केलेले आहे. कॉन्स्टेबल ती कुंडी घेऊन जातो. तर इकडे आई आणि जानकी दोघीजणी देवाचे आभार मानत असतात. जानकी लगेचच ऋषिकेशला सांगू लागते की चला आपण आईंना घरी सोडूया. पण ऋषिकेशच्या चेहऱ्यावर मात्र कोणतेही भाव नसतात. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग देखील घरी जायला निघतात. घडला सर्व प्रकार बघून सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, अहो ऐश्वर्या, हे सर्व काय घडत आहे? चक्क त्या सापाने जानकी वहिनींना दागिने नक्की कोणत्या कुंडीत लपवलेले आहे हे दाखवलेलं आहे. मी हे सगळं फक्त सिनेमामध्ये बघितलेलं होतं की साप असं लोकांना मदत करतो, पण हे तर आता खऱ्या आयुष्यात असं घडत आहे. आता आपण काय करायचं? पुन्हा एकदा जानकी वहिनी जिंकलेली आहे. ऐश्वर्या चिडचिड करू लागते, सारंगवर ओरडते आणि म्हणते की मला माहीत नाही की काय करायचं, मी पुरते प्रयत्न केलेले होते. सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या, तुमचा हा प्लॅन फसलेला आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते की हो, मला समजते, आता इथून पुढे मी काही एक सुचवणार नाही, तुम्ही मला सांगा की आता काय करायचं. सारंगची देखील चिडचिड होते. तो म्हणू लागतो की मला देखील माहीत नाही. ऐश्वर्या म्हणते म्हणजे आता मी नेमकं करायचं तरी काय? त्या जानकीच्या समोर जाऊन हात जोडायचे का? त्यांच्यासमोर भिका मागायच्या का की उद्या सावकाराची लोकं येतील, आमच्याकडे कर्ज फेडायची पैसेच नाही, आमची तेवढी लायकीच नाही आहे, तेव्हा तुम्ही आमच्या डोक्यावरचं कर्ज फेडा, त्यांच्याकडे अशी मी भीक मागू का? त्यावरती सारंग ऐश्वर्याला म्हणतो, अहो ऐश्वर्या, मी असं काही म्हणतच नाही, पण तुम्ही तुमच्या डॅडाकडे पैसे का मागत नाही? त्यावर ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी हे केलं नाही का? पण माझ्या डॅडांकडे तरी काही पैसे आहेत का? ते काय पैशांच्या गादीवर झोपतायत? त्यांच्याकडे असते तर त्यांनी नक्कीच पैसे दिले असते. सारंग आणि ऐश्वर्या या दोघांमध्ये वाद सुरू होतात. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेजणं आईंना सोडविण्याकरता आशीर्वाद बंगल्यापर्यंत आलेले असतात.
परंतु ते घराच्या आत काही जात नाही. घडला सर्व प्रकार अवंतिकाला सांगू लागते. अवंतिकालाही फार आनंद झालेला असतो. आई जानकी आणि ऋषिकेश दोघांनाही घराच्या आत याला सांगत असते, परंतु ऋषिकेश लगेचच शब्द मोडत जानकीला म्हणू लागतो, हे बघ जानकी, आपण इथे रणदिवेबाईंना सोडविण्याकरता आलेलो होतो. आता आपलं काम झालंय, आपण आपल्या घरी जायला हवं. हे ऐकताच लगेचच आईंना धक्का लागतो आणि जानकीचा धरलेला हात त्या सोडून देतात. जानकीच्या ही गोष्ट लक्षात येते. जानकी ऋषिकेशला आग्रह करते की चला ना, आई आपल्याला घरात बोलवत आहे, आपण एकदा घरी जाऊन येऊया, आपल्याला इतकासा काही उशीर होणार नाही. पण ऋषिकेश काही ऐकत नाही. तो पुढे काही ऐकण्याच्याही मनस्थितीमध्ये नसतो. आई आणि जानकी काही बोलणार या अगोदरच ऋषिकेश पाठ वळवून देतो आणि नंतर जानकी आईंना सांगते की आई, ज्याप्रमाणे आपले दागिने मिळालेले आहे त्याप्रमाणे खरा ऐवजही मी तुम्हाला परत मिळवून देणार आहे. असे म्हणताच आईंच्याही डोळ्यात पाणी आलेले असते. आई आणि मुलाची झालेली ताटातूट, त्यांच्या दोघांच्या मनाची घालमेल जानकीला पुरेपूर समजत असते. लवकरात लवकर या दोघांमध्ये मिलाप घडवून आणायचा असे ती मनात ठरवते. आई घडला सर्व प्रकार घरात गेल्यानंतर नानांना सांगू लागते. घरात सगळेजण एकत्र जमतात. आई सर्व दागिने नानांना दाखवत सांगू लागते की जानकीने पुन्हा एकदा आपली मदत केलेली आहे, तिने हे दागिने शोधून काढलेले आहे. तेवढ्यात आजीही तेथे पोहोचतात. आई सांगू लागते की जानकीने खरं तर उपवास केलेला होता आणि तिच्या व्रताचं हे फळ तिला मिळालेलं आहे. त्या नागाने कशी मदत केली हे सर्व काही घटना ती आई सांगू लागते. इकडे ऋषिकेश आणि जानकी घरी आलेले असतात. तेव्हा जानकी ऋषिकेशला विचारू लागते की आई आपल्याला एवढ्या पोटतिडकीने घरात बोलवत होत्या, पण तुम्ही आत यायला का बरं नकार दिला? तेवढ्या जानकीला चक्कर येते. दिवसभर उपवास असल्यामुळे तिने काहीही खाल्लेले नसतं, पाणीही पिलेले नसते. तिने निर्जळी उपवास धरलेला असतो. तेव्हा ऋषिकेश तिला घेऊन जातो आणि चादर अंथरून तिला बसवितो. तेव्हा जानकी म्हणते, तुम्हीही काही खाल्लेलं नाही, थोडं खाऊन घ्या. पण ऋषिकेश जानकीचं काही ऐकत नाही. आई आता अवंतिका आणि सौमित्रबरोबर बसलेली असताना मंदिरामध्ये घडला सर्व प्रकार सांगत असते. आजीही तेथे असतात, परंतु आजी म्हणत असतात की तुम्हाला काहीतरी याच्यात विचित्र आणि काळबेरं वाटत नाहीये का? तुम्हांच्या मनात ही शंका येत नाहीये का? घरातील दागिने हे जानकीनेच चोरले असणार आहे आणि तिनेच ते त्या कुंडीमध्ये लपवले असणार आहे. नाहीतर तिला कसं काय माहीत बरं की त्या कुंडीमध्ये दागिने आहेत? ही शंका तुमच्या दोघांच्या मनात येत नाही का? तुम्ही असे वकील असूनसुद्धा असे विचार कसे करत नाही? त्यावरती अवंतिका म्हणते की आजी, तुम्ही अशा एखाद्या वकिलासारखं बोलत आहात ज्याच्या कोणत्याही शब्दाला किंमत नसते. तुम्ही आमच्या कोर्टामध्ये का बरं येत नाही? जानकी ऋषिकेशकडे पुन्हा विषय काढते की तुम्ही घरामध्ये का बरं आलेला नाही? आई तुम्हाला घरामध्ये बोलवत होत्या. त्यावरती ऋषिकेश म्हणतो की तसं तर आई काही एक स्पष्ट बोलल्या नाही. त्यावर जानकी म्हणते की आईने मला आतमध्ये यायला बोलवलं म्हणजे तुम्हाला सुद्धा त्यांनी निमंत्रण दिलंच की, त्यांनी मला हात पकडून आतमध्ये बोलावलेलं होतं, तुम्हाला काही वेगळं निमंत्रण देण्याची काही एक आवश्यकता नाही. ऋषिकेश जानकीचं सर्व म्हणणं ऐकून घेतो. त्यावरती जानकी म्हणते आता आपण जुने गोष्टी मनामध्ये धरून ठेवायला नको, सगळ्या गोष्टी विसरून जायला हवेत. ते सुद्धा आपलीच माणसं आहेत. थोडे मोठे जेव्हा चुकतात तेव्हा आपण मोठ्या मनाने या सर्व गोष्टी विसरून जायला पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. पण ऋषिकेश जानकीच्या या बोलण्याशी सहमत होत नाही. रणदिवेबाईंना तसं काही वाटत होतं तर त्या स्पष्ट का बोलल्या नाही असा प्रश्न तो जानकीला विचारतो. पुढे इकडे आई सौमित्र आणि अवंतिकाला सांगत असतात की घरामध्ये जे CCTV camera बिघडलेले आहे ते दुरुस्त कर, कारण म्हणजे पुन्हा असा काही प्रसंग घडला तर आपल्याला निदर्शनास येईल. चोराने कुंडीत दागिने ठेवले होते ही गोष्ट आपल्याला कळली असती. तेव्हा सौमित्रला आठवतं की ऐश्वर्याने कुंड्या फेकून दिल्यामुळे खूप चिडचिड केली होती, म्हणजे चोरीच्या मागे ऐश्वर्याचा हात आहे ही गोष्ट सौमित्रच्या लक्षात येते. तर जानकी ऋषिकेशची समज काढण्याचा प्रयत्न करत असते. आईने जे काही केलेलं आहे ते आता त्या विसरून गेलेल्या आहेत. त्या आपल्या परत एकत्र येण्याकरता दोन पावलं पुढे टाकत आहेत, तर तुम्ही देखील दोन पावलं पुढे नको का टाकायला? त्यावरती ऋषिकेश जानकीलाच प्रश्न करतो की तसं जर त्यांना वाटत असतं तर त्यांनी ते म्हणून दाखवलं असतं. त्यांना माहीत आहे की जानकी सर्व काही रणदिवे कुटुंबांसाठी करत असते आणि ते सुद्धा निस्वार्थी वृत्तीने. मग ही साधी गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही की जानकी नानांना कसं काय पायऱ्यांवरून ढकलून देऊ शकते, परंतु नाही, त्यांना माहीत आहे की जानकी प्रत्येक संकटातून मार्ग काढत असते, परंतु ते काही मान्य करायला तयार नाही. जानकीकडे देखील या प्रश्नाचं उत्तर नसतं. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या घरी पोहोचतात तेव्हा सावकाराची माणसं तिथे अगोदरच येऊन उभी राहिलेली असतात. सारंगकडे पैसे मागतात. त्यावर सारंग म्हणतो की माझ्याकडे तर आत्ता द्यायला पैसे नाहीत, मला थोडी मुदत हवी आहे. ठेकेदाराची माणसं सांगतात की आता तर तुमच्याकडे काही एक पैसे नाही आहेत, मी तुम्हाला वेळ देतोय ते फक्त उद्याच्या 4 वाजेपर्यंत, कारण उद्या तुमच्या घराचा लिलाव होणार आहे, कारण 4 नंतर हे घर दुसरं कोणाचं तर असणार आहे, अशी उघड उघड धमकी ते सारंगला देतात. आता मात्र सारंगकडे कोणताही मार्ग राहत नाही, कारण सावकाराने सरळ सांगितलेलं असतं की पैसे दिले नाही तर उद्याच्या उद्या या घराचा लिलाव होऊन आम्ही आमचे पैसे वसूल करणार आहे, अशी धमकी देत सावकाराची माणसं तेथून निघून जातात. आता मात्र सारंगला काय करावं समजत नाही. आशीर्वाद बंगला आपल्या या हातातून निघून जाणार याची आता त्याला भीती वाटू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी देवाचे आभार मानते, तुम्हीच मला या संकटातून बाहेर काढलं आणि मला आमच्या रणदिवे कुटुंबाचे श्रीधन परत मिळवून दिलेले आहे, याचे आभार कसे कसे मानू मला समजत नाही, असे विचार व्यक्त करत असतानाच गुलाब धावत तिथे येतो आणि रडत जानकीला ही गोष्ट सांगू लागतो की आपल्या कुटुंबावरती फार मोठे संकट आलेलं आहे, कारण आपलं घर निघून जाणार आहे, आज आपल्या घराचा लिलाव होणार आहे. हे ऐकून जानकीला पुरता धक्का बसतो आणि ती देवाकडे गयावया करू लागते, प्रार्थना करू लागते की देवा मला या संकटातून बाहेर काढ, आमचं घर आमच्या परत ताब्यात येऊ दे, आमच्या घरावर आलेलं हे संकट निघून जाऊ दे. तेवढ्यात जानकीला सौमित्रचा फोन येतो आणि सौमित्र घडला सर्व प्रकार जानकीला सांगतो. जानकीच्या मनात एक युक्ती येते. तर इकडे सारंग खूपच रडत असतो की आज या घराचा लिलाव होणार आहे, ही गोष्ट आईंच्या कानावर कशी घालायची. ऐश्वर्याला तेवढ्यात एक निनावी नंबरवरून कॉल येतो. ऐश्वर्या फोन उचलते. समोरून ऐश्वर्याला सांगण्यात येते की तू जे काही कुंडीचं प्रकरण केलेलं आहे त्याचे पुरावे माझ्याकडे आहे, माझ्याकडे एक क्लिप आहे, ती जर तुला हवी असेल तर लवकरात लवकर मला बाहेर भेटायला ये. ऐश्वर्याला धक्काच बसतो की आपण केलेल्या चोरीचे पुरावे कोणाकडे तरी आहेत का हे पाहण्याकरता ती घराच्या बाहेर येते. तर तिथे एक अनोळखी व्यक्ती उभी असते. तिने चेहरा पूर्णपणे ओढणीने झाकलेला असतो, ती पाठमोरी उभी असते. ऐश्वर्या पूर्ण घाबरते, परंतु त्या व्यक्तीने मोबाईल ऑन केलेला असतो, स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असते. ऐश्वर्या स्वतःच्या तोंडाने तिने केलेला गुन्हा कबूल करते. हो, मीच घराची चोरी केलेली आहे, मी सर्व दागिने चोरी केले, मी घरातील सर्वांना बेशुद्ध केलेलं होतं आणि ते सर्व दागिने मी कुंडीमध्ये लपवलेले होते, परंतु मी सगळ्यांना बेशुद्ध केलेलं असताना तू हे सर्व कसं काय रेकॉर्ड केलं, तू कोण आहेस बरं, असं ऐश्वर्या त्या व्यक्तीला विचारते. आता ऐश्वर्याने स्वतः केलेल्या चोरीचा कबुली जबाब दिलेला असतो आणि ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून जानकी असते, जी पेहराव बदलून तिथे उभी राहिलेली असते. ऐश्वर्याच्या ही गोष्ट लक्षात येत नाही. गडबडीत आणि घाबरून तिने सर्व काही कबूल केलेले असते. जानकी मोबाईलमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करून ठेवलेली असते आणि ती क्लिप ती ऐश्वर्याला दाखवू लागते. तसं ऐश्वर्याला धक्का बसतो की या व्यक्तीकडे तर कोणतीही क्लिप नव्हती, परंतु आपण आता हा गुन्हा कबूल केलेला आहे. हे पाहताच जानकी लगेचच तिच्याकडे पाहू लागते आणि गुंडाळलेला ओढणीचा चेहरा ती तिला स्पष्टपणे दाखवते. जानकीने पुन्हा एकदा आपल्याला झाशात ओढलेला आहे, आपण आपल्याच तोंडून कबुली जबाब दिलेला आहे, आपण चोरी मान्य केलेली आहे, ही घोडचूक आपल्याकडून कशी काय घडली याचं ऐश्वर्याला आश्चर्य वाटत असतं. आणि आता ऐश्वर्याला पूर्णपणे भीती बसलेली असते की आपण आता चोरांच्या हवाले देण्यात येऊ का. आता येणाऱ्या उद्याच्या 1 मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते, जानकी सौमित्रला भेटायला जाते. तिच्या हाती जो पुरावा लागलेला असतो त्या पुराव्याचा वापर करून ती नक्कीच ऐश्वर्याच्या वडिलांकडून त्यांच्या हातात असणारं कडं परत मिळवण्यात यशस्वी होणार आहे. तर इकडे आईंना धक्का बसलेला असतो की आज घराचा लिलाव होणार आहे. जानकी प्रत्येक वेळी आपल्या मदतीला धावून येते, परंतु यावेळेला ती आपल्याला मदत करू शकणार नाही, आपला आशीर्वाद बंगला वाचवू शकणार नाही असे आई खंत व्यक्त करत असतात. परंतु नानांना विश्वास असतो की जानकी याच्यातून सुद्धा मार्ग काढेल. नानांच्या तोंडात कुलूप किल्ली हे सतत शब्द ऐक असतात आणि हे शब्द सारंग देखील ऐकतो. परंतु आता या कुलूप किल्लीचं कोड जानकी मिळविण्यात यशस्वी होईल का? तिला कड्यांद्वारे तर नक्कीच त्या कुलपाचा कोड माहिती पडणार आहे, परंतु नेमकं आता तिच्या हाती काय लागणार आहे? नानांनी ज्या गोष्टी आईंना सांगितलेल्या असतात ही सर्व गोष्ट सारंग ऐश्वर्याला जाऊन सांगतो. तेव्हा ऐश्वर्याला देखील समजतं की त्या कड्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे, परंतु काय आहे हे नेमकं तिला देखील समजत नाही. तर आता इकडे आपल्याला दिसतं की जानकीच्या हाती ऋषिकेशचा कडा लागलेला आहे आणि त्या कड्यावरील असणारा कोड जानकी तिजोरीला असणाऱ्या कुलपाला लावून तो तिजोरी उघडण्यात यशस्वी होणार आहे. तर इकडे सावकाराची माणसं आशीर्वाद बंगल्याकडे येतात आणि आईंचा हात धरून फरफटत त्यांना बाहेर काढत असतात. आता अशा परिस्थितीमध्ये जानकी तिथे येऊन ही सर्व सिच्युएशन हँडल करण्यात यशस्वी होईल का, ती कशा पद्धतीने आशीर्वाद बंगला वाचवण्यात यशस्वी होईल पाहणे रंजक ठरणार आहे. मालिकांच्या अशाच अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.